आतापर्यंत जवळपास 2-3 खाली या ठिकाणी झाल्या आहेत, पण आगीच्या तीव्र कपडा ध्यान अंदर निरा पारसनाथ साडीज आणि हँडलूम या ठिकाणचं हे दुकान अक्षरशः आगीच्या भक्ष्यस्थळी पडलं आहे. जबरदस्त आग सध्या हे या ठिकाणी लागलं आहे आणि हे दृश्य सध्या तुम्ही पाहू शकता, किती भयानक, किती भयानक या ठिकाणी आग लागली आहे आणि आगीचा हा प्रयत्न विझवण्याचा प्रयत्न सध्या नगर परिषद करत आहे. आणि इतकं असूनही म्हणजे प्रयत्न चालू आहे. सामान जर म्हणसाल तर लाखो रुपये सामान सध्या अजूनही आतमध्ये अंदर सध्या या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आतापर्यंत वरच्या पूर्ण टेरेसवर आग लागली होती. अखेर आगीची तीव्रता एवढी वाढली की आग अंदरचं जे कापडचं दुकान आहे याच्यातही उतरली आहे. प्रशासनाच्या वतीनं शर्तीचा प्रयत्न, नगर परिषद अचलपूर फायर ब्रिगेडच्या वतीनं शर्तीचा प्रयत्न करून आग विझवणं चालू आहे, पण अजूनही आग कंट्रोलमध्ये आली नसून घटनेची तीव्रता पाहून तुम्ही पाहत असाल तर या बाजूला संपूर्ण अंधार प्रशासनाने या भागातला विद्युत पुरवठा खंडित केला आहे. तर घटनेची तीव्रता लक्षात घेऊन या ठिकाणी तहसीलदार स्वतः जातीनं हजर झाले आहेत. या संपूर्ण घटनेवर सध्या ते लक्ष ठेवून आहेत. आगीची तीव्रता सुरुवातीला जे वर दिसत होती त्याच्या पलीकडे हे सध्या आग खाली उतरली आहे. आतापर्यंत 8 ते 10 बंब नगर परिषद अचलपूरचे रिकामे झाले आहेत, पण इतकं असूनही अजूनही आग नियंत्रणात आली नाही. लाखो रुपयाचा माल जळून खाक झालाय. हे भयानक दृश्य सध्या परतवाडा शहरातल्या सदर बाजारातलं आहे. तुम्ही जर या बाजूने पाहत असाल तर तहसीलदार साहेबही सध्या या घटनेचा संपूर्ण आढावा घ्यायसाठी आले आहेत. याशिवाय सामाजिक कार्यकर्तेही या ठिकाणी दाखल झाले असून या घटनेची अजूनही आगीच्या ज्या ज्वाला आहेत ह्या मोठ्या प्रमाणातच अजूनही त्या चिंगारी पडत आहे. भयानक असं दृश्य परतवाडा शहरातल्या सदर बाजारातलं येत आहे. पहिली बातमी टाकली त्या टाइमले 8 ते 8च बंब आले होते, पण अजूनही आगीची तीव्रता कंट्रोलमध्ये आली नसल्याच्यानं पोलीस प्रशासनाला या ठिकाणी सौम्य प्रमाणात लाठीचार्ज करावा लागत आहे. लोक ऐकतच नाहीत राजेहो, निरा आडवे आडवे मनारस्त घुसतात. तर या बाजूनं पाहत असाल अजूनही आग भयानक आहे. संपूर्ण हे संपूर्ण मकान जर पाहिलं तर जुन्या काळातलं लाकडाचं बांधलेलं आहे ना, लाकूड कापुरासारखा तो जायचे उन्हाळ्याचा आणि हे पुरच्या पुरं जळालं आहे. हे या ठिकाणची परिस्थिती आहे. सध्या या भागातला विद्युत पुरवठा टोटल खंडित झाला असून प्रशासनाच्या वतीनं सध्या या ठिकाणी आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चालू आहे. भयानक आहे, म्हणजे या वर्षीची परतवाडा शहरातली सगळ्यात मोठी आग सदर बाजार या ठिकाणी लागली आहे. सध्या आग एवढी मोठी आहे की फायर ब्रिगेडची गाडीही, म्हणजे फायर ब्रिगेडही या टाइमले थोडंसं कोणातरी ठिकाणी कमी पडत आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, परतवाडा शहरातल्या सदर बाजारातला फायर ऑडिट झाला आहे काय? फायर ऑडिटच्या नावाखाली काय काय नेमकं चालू आहे? कारण हे आग जीवघेणी असू शकते. मागच्या वेळेस अशीच एक आग लागली होती, त्याच्यात 4 जणांचे जीव गेले होते. आणि हे आगीचं भयानक दृश्य, सध्या परतवाडा शहरातून सदर बाजारातून येत आहे. आगीची तीव्रता वरून खाली आली आहे. आणखी यातून आता या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर हे कंडिशन एकदमच बिकट होऊन बसली. एवढं मोठं हे जे दुकान आहे हे जळून स्वाहा झालं आणि वरच्या बाजून तुम्ही पाहत असाल धुवाच धुवा सध्या या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. भयानक भयानक परिस्थिती आहे. आणि इकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल नगर परिषद प्रशासनाच्या 2 गाड्या, ह्या 2 गाड्या आता लोक किती ट्रिपा मारला येणं, भयानक ट्रिपा मारल्या असून अजूनही आग कंट्रोलमध्ये आली नाही. हे भयानक आग आणि आगीची तीव्रता समोर समोर वाढत आहे. आतापर्यंत वर असणारी आग या ठिकाणी आता हे जे दुकान आहे हे पूर्ण आगीच्या भक्ष्यस्थळी पडलं आहे. पारसनाथ साडीज अँड हँडलूम हे दुकान आहे. आता हे आग कोणत्याच प्रकारचं काहीच ऐकणार नाही, कारण आता वरपर्यंत असणारी आग आता शेवटी हे खाली कपड्यात येऊन बसली आहे. त्याच्यानं आता हे आग इतक्या भयानक स्वरूप तिनं प्राप्त केलं आहे की लाखो रुपयाचा असणारा हा माल या ठिकाणी जळून स्वाहा झाला. हे भयानक दृश्य आणि वरून अजूनही वरून भयानक आग या ठिकाणी सध्या लागलेली तुम्हाला दिसत आहे. प्रशासनाने अचलपूर परतवाड्याच्या असणाऱ्या फायर ब्रिगेडच्या गाड्या आज अक्षरशः कमी पडल्या, धाबा पडलाय म्हटलं अक्षरशः. तुम्ही जर पाहत असाल तर हे धाबं जे आहे हे पूर्ण खाली पडून गेलं आहे. हे दृश्य या संपूर्ण प्रकरणावर लक्ष ठेवायसाठी जातीनं स्वतः माननीय तहसीलदार साहेब अचलपूरच्या. सर, आग होय का काय होय बाबांनी ऐकूनच राहिली, तर प्रशासनाच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या सूचना दिल्या आहेत आणि सध्या अतिरिक्त काय तुम्ही सेवा बोलावली आहे सर इथं?
नाही, आता सर्वात महत्वाचं जे आहे हे आग विझवणे हे प्राधान्यक्रम आहे. त्यामुळे आपण अचलपूरसह इतर चांदूर बाजार आणि अंजनगाव सुर्जी या दोन्ही फायर ब्रिगेडच्या गाड्या बोलवलेल्या आहेत. 4 गाड्या एकूण कार्यरत आहेत या ठिकाणी आणि आता सध्या आग वाढत नाही आहे, कमी होण्याचंच प्रमाण आहे, त्यामुळे ती लवकरात लवकर आटोक्यात येईल यासाठी आहे. आता सद्यस्थितीत देखील कोणाला इजा होऊ नये यासाठी आपला प्रयत्न असणार आहे.
तुम्हारी बात सुनेंगे, सुनो, किसकी सुनने वाले नहीं. ये घर के अंदर से पाइप आता पीछे और फायर ब्रिगेड यहाँ गली में लगा और यहाँ से अंदर जाता.
और डायरेक्ट फायर ब्रिगेड भी आती डायरेक्ट.
देखो ये आए ना भैया ऊपर, यहाँ से पानी मारता.
हाँ, ये हाँ,
ठीक है, क्या आपकी बात समझ सकती हो और हमारी तो कुछ नहीं सुन रहे हो, तो भगा रहे साले वो ऐसा.
लवकर सांगा दादा.
आगीची तीव्रता मी बॅकसाईड या ठिकाणून घेत आहे. भयानक सध्या तिथून काही समोरचे काही समोरून काही पाणी टाकत आहेत.
तिथून पाईप येते. ओए, नीचे कोई होगा रे, नीचे कोई होगा ना.
आग, भयानक आग परतवाडा शहरानं या वर्षी
क्या डाल रहे हो? कुंडे कुंडे. हाँ,
सिलेंडर लेके आए, सिलेंडर
पहिल्यांदा पाहिली आहे.
भेजू कैसा सिलेंडर?
भयानक आग, भयानक आग.
नहीं नहीं, गिल्ला कर दिए, वो गिल्ला कर दिए, गिल्ला कर दिए, रुको रुको.
अपन क्या करते थे, वहां पाइप पहुंचाते.
हाँ हाँ, ना नीचे से ये जो घर है ना पहले का, नीचे से पानी मारे इधर
वो देखो ये ऊपर से बैठेंगे ना सर, ऊपर से
क्या बोले? यहाँ से पूरा पानी जल जाता है ऐसा. यहाँ से करते ना, वहाँ से गाड़ी लगाई वाली थी ना, वही लगाई, वहाँ से वही लगाई वाली गाड़ी.
प्रशासनाच्या वतीनं आग विझवायसाठी शर्तीचा प्रयत्न चालू आहे. नगर परिषद अचलपूर परतवाडा शहराच्या सर्व चारी चारी गाड्या सध्या या ठिकाणी म्हणजे आग विझवायच्या प्रयत्नात आहेत. याशिवाय चांदूर बाजार आणि अंजनगाव सुर्जी नगर परिषदच्या गाड्या या ठिकाणी आपत्कालीन सेवेसाठी बोलावल्या आहेत. आगीची तीव्रता अजूनही कमी होत नाही आहे. सुरुवातीला वर असणारी आग अखेर जे कपड्याचं मुख्य दुकान होतं त्याच्यात उतरल्याच्यानं आग हे अनियंत्रित अवस्थेत झालेली आहे. या ठिकाणी श्वास घ्यायला त्रास होत आहे. तुम्ही जर वरच्या बाजूने पाहत असाल तर वर संपूर्ण निरा धुवाच धुवा असून या आगीची तीव्रता पूर्ण परतवाडा शहरात वास म्हणजे पूर्ण कांडलीपर्यंत या आगीचा पूर्ण वास येत आहे. सध्या अजूनही प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न चालू आहे, पण अजूनही प्रयत्नाले यश आलेलं नाही. प्रशासन आग विझवायचा शर्तीचा प्रयत्न करत आहे. इकडच्या बाजूनं दोन अग्निशमन दलाच्या गाड्या, याशिवाय इकडच्या बाजूनही गाडी आली आहे. नगर परिषद अचलपूरची एवढी मोठी असणारी सेवा, तिची खरीच परीक्षा आज परतवाडा शहरात पारसनाथ या दुकानात या घरातून आग लागली.
या ठिकाणी पूर्ण परिसर हे संपूर्ण जे बिल्डिंग आहे पडला खाली, पूर्ण खाक खाक झाला आहे. आणि हे एवढं मोठं दृश्य परतवाडा शहरातलं. आणि वर जर तुम्ही धुवा पाहत असाल, धुवाच धुवा आहे, थोडासा अंधार आहे, कारण MSCBच्या वतीनं संपूर्ण परिसरातला विद्युत पुरवठा खंडित केला आहे. आग, भयानक आग अजूनही संपूर्ण हे जे दुकान आहे हे आगीच्या भक्ष्यस्थळी पडलं असून या ठिकाणचं टेम्परेचरही भयानक आहे.
घ्या ना, घ्या ना, मोबाईल ना घ्या ना फुटेज.
अखेर रात्रीच्या 10:45 वाजता फायर ब्रिगेडले हे संपूर्ण आग विझवण्यात यश आलं आहे. नगर परिषद अचलपूर परतवाडा याशिवाय परतवाडा पोलीस स्टेशन याचे संपूर्ण कर्मचारी बिना अन्न पाण्याचे सायंकाळी 7 वाजतापासून या ठिकाणी उपस्थित होते. लाखो रुपयाचा माल या ठिकाणचा स्वाहा झाला आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत, म्हणजे एकदम सुरुवातपासून शेवटपर्यंत आपण या संपूर्ण घटनाक्रमेचा आढावा दिला आहे. आता किती रुपयाचा माल जळला, काय जळला हे तर काही सांगता येणार नाही, पण या ठिकाणची हे जे परिस्थिती आहे, रात्री या ठिकाणचा विद्युत पुरवठा महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ यानं खंडित केला आहे. किती रुपयाचा माल जळला हे तर नंतर माहीत होईल, पण आज तरी हे बातमी की परतवाडा शहरातल्या सदर बाजार स्थित पारसनाथ या प्रतिष्ठानाला एवढी मोठी आग लागली की लाखो रुपयाचा जो माल आहे हा जळून स्वाहा झाला आहे.